मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला आता एक महिना उलटलाय. या हत्या प्रकरणातील मास्टरमाइंड असलेल्या वाल्मिक कराडला 7 दिवसांची सीआयडी कोठडी सुनावण्यात आली आहे. वाल्मिक कराडवर मोक्का लागल्यानंतर कराड समर्थक आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. त्यांनी अनेक ठिकाणी गोंधळ घातला. संतोष देशमुख यांच्या समर्थकांना न्याय मिळायला हवा, वाल्मिक कराडला शिक्षा झालीच पाहिजे, अशा विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या. बीडमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय, तर दुसरीकडे मात्र या जिल्ह्याच्या मंत्री असलेल्या pankaja munde यांनी मात्र प्रकरणातून स्वतःला लांब ठेवलंय आणि शांतता राखली असं पाहायला मिळतंय. पण पंकजा मुंडेंनी या सगळ्या प्रकरणात शांत राहून काय साध्य केलंय पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल, तुम्ही पाहताय TOD Marathi. Deshmukh हत्या प्रकरणात pankaja munde शांत राहण्यामागचं कारण सांगितलं जातंय ते म्हणजे 2014च्या विधानसभा निवडणुकीत परळीतून pankaja munde विरुद्ध dhananjay munde असे दोघं बहीण भाऊ निवडणुकीच्या रिंगणात एकमेकांच्या विरोधात लढले. या निवडणुकीत dhananjay munde पंकजा मुंडेंचा पराभव करून विजयी झाले आणि मंत्रीपदी देखील धनंजय मुंडेंची वर्णी लागली. असं असतानाच दिवंगत भाजप नेते गोपीनाथ मुंडे यांच्या निधनानंतर pankaja munde यांना मानणारा मोठा वर्ग परळीसोबतच बीडमध्ये होता. त्यामुळे 2014च्या पराभवानंतर पंकजा मुंडेंचं बीडमध्ये आपलं वर्चस्व निर्माण होत गेलं. पण दुसरीकडे dhananjay munde यांनी पुन्हा एकदा पंकजा मुंडेंना राजकीयदृष्ट्या डॅमेज करण्याचा प्रयत्न केला, कारण धनंजय मुंडेंनी चिक्की घोटाळ्याबाबत पहिला आवाज उठवला. या चिक्की घोटाळ्याबाबत मुंडेंनी मुख्यमंत्री फडणवीसांकडे तक्रारही दिलेली बोललं जातं. या तक्रारीनंतर मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या आदेशानुसार प्रधान सचिवांनी चिक्की घोटाळ्याची चौकशी सुरू केली. असंही सांगितलं जातं की त्यावेळी या घोटाळ्यासंदर्भातील सगळी कागदपत्र ही धनंजय मुंडेंकडे होती. पुढे धनंजय मुंडेंच्या असं लक्षात आलं की मुख्यमंत्र्यांच्या अखत्यारीत हे प्रकरण पुढे जात नाहीये. त्यावेळी मुंडेंनी ही सगळी कागदपत्र माध्यमांकडे तसंच काँग्रेसचे प्रवक्ते सचिन सावंत यांना दिली. तसंच त्यावेळी बीडमध्ये सुरू असलेला मुंडे विरुद्ध मुंडे हा वाद थांबवण्यासाठी धनंजय मुंडेंनी कधीच पुढाकार घेतला नाही असंही दिसून येतं. पण आता हे सगळं मस्साजोगमधील हत्या प्रकरणात पंकजा मुंडेंनी शांत राहून साध्य केलंय असं सांगितलं जातंय. 2014ला पंकजा मुंडेंसोबत घडलं तसंच आता धनंजय मुंडेंबाबत होत असल्याचं दिसतंय. अशातच मस्साजोगमधील या प्रकरणानंतर बीडमध्ये आणि राज्यात पुन्हा एकदा मराठा विरुद्ध ओबीसी संघर्ष पेटलाय. यामुळे सर्वसमावेशक नेतृत्व म्हणून ओळख असलेल्या धनंजय मुंडेंवर संशय व्यक्त केला जातोय. महायुतीच्या पार पडलेल्या मंत्रिमंडळ विस्तारात धनंजय मुंडेंची वर्णी लागली असेल तरी अजूनही त्यांच्या डोक्यावरची टांगती तलवार कायम असल्याचं दिसतंय. यावरून एकीकडे असंही बोललं जातंय की जर धनंजय मुंडेंना बीडचं पालकमंत्रीपद मिळालं नाही तर पंकजा मुंडेंसाठी बीडमध्ये राजकीय वातावरण सोयीस्कर राहील आणि त्या बीडमध्ये आपली ताकद आणखी वाढवू शकतात. त्यामुळे आगामी काळात होणारा फायदा लक्षात घेऊन pankaja munde शांत राहिल्यात असं बोललं जातंय. आता संतोष देशमुख हत्या प्रकरणी पंकजा मुंडेंनी शांत राहण्यामागचं आणखी एक कारण म्हणजे त्यांनी खेळलेला सेफ गेम. 2019च्या विधानसभेत पुन्हा पंकजा मुंडेंचा पराभव करत dhananjay munde हे महायुती आणि महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये मंत्री झाले.
त्यावेळी dhananjay munde बीडचे पालकमंत्री होते. त्या काळात परळीत dhananjay मुंडेंनी एक हाती वर्चस्व निर्माण केलेलं असं बोललं जातं. त्यामुळे pankaja munde ह्या परळीच्या राजकारणातून साईडलाईन झाल्याचं पाहायला मिळालं. भाजपाकडून 2019 ते 2024 मध्ये विधान परिषद आणि राज्यसभेच्या जागा भरल्या गेल्या. त्यावेळी या विधान परिषदेच्या जागी पंकजांची वर्णी लागेल असं बोललं जात होतं. मात्र तसं झाल्याचं दिसून आलं नाही. अलीकडेच मीडियासमोर बोलताना मी 5 वर्ष राजकारणापासून लांब होते असं स्वतः pankaja munde बोलल्या. त्यामुळे भाजपकडून सक्रिय राजकारणातून पंकजा मुंडेंना साईडलाईन केल्याचं दिसून येतं. पंकजा मुंडेंसोबत हे सगळं होण्यामागचे एक कारणही सांगितलं जातं, ते म्हणजे 2014 पासून फडणवीसांसोबत पंकजा मुंडेंचं सुरू असलेलं शीतयुद्ध आणि यामुळे पंकजा मुंडेंना आपलं राजकीय अस्तित्व टिकवून ठेवणं कठीण झालेलं. पण 2024च्या लोकसभेनंतर पंकजा मुंडेंची विधान परिषदेच्या आमदारपदी वर्णी लावून सत्तेत घेतलं गेले. मात्र आता सुरू असलेल्या देशमुख हत्येप्रकरणी कोणाच्याही विरोधात न बोलता पंकजा मुंडेंनी राज्याच्या राजकारणात स्वतःला सेफ केलंय असं सांगितलं जातं. कारण आता जर pankaja munde भावासोबत म्हणजे dhananjay मुंडेंसोबत राहिल्या तर त्यांच्या नेतृत्वावर समाजाने प्रश्नचिन्ह उपस्थित केलं असतं. संतोष देशमुख यांच्या प्रकरणात पंकजांनी शांत राहण्यामागचं तिसरं आणि महत्त्वाचं कारण असू शकतं, ते म्हणजे dhananjay मुंडेंना डॅमेज करणं. हत्ये प्रकरणाच्या सुरुवातीच्या काळात पंकजा मुंडेंनी कोणत्याही प्रकारच्या प्रतिक्रिया माध्यमांसमोर दिल्या नाहीत, पण काही दिवसांपासून त्या माध्यमांसमोर आपल्या प्रतिक्रिया देताना दिसतायत. यात काही प्रतिक्रिया ह्या अप्रत्यक्षपणे dhananjay मुंडेंना गोत्यात आणणाऱ्या आहेत. हत्येप्रकरणी बोलत असताना pankaja munde वारंवार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा उल्लेख करताना दिसतायत. तसंच या प्रकरणात कोण कोण आहेत हे मला माहिती नसून सध्या माझ्यासाठी बीडमध्ये काय चाललंय हे मॅटर करत नाही, तर माझं काम जास्त मॅटर करतं असं पंकजा म्हणाल्यात. या प्रकरणात तपास करत असलेले अधिकारी हे एकाच नेत्याच्या म्हणजे dhananjay मुंडेंच्या जवळचे असल्याचं बोललं जातंय. याबद्दल विचारल्यावर त्या म्हणाल्यात की या प्रकरणात तपास करत असलेले अधिकारी मी आणलेत का? बीडमध्ये असणारे हे अधिकारी पालकमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी आणलेत. तसं पाहायचं झालं तर बीडचे पालकमंत्री dhananjay munde होते. त्यामुळे आपल्याकडे पालकमंत्री पद असताना आणि dhananjay मुंडेंकडे पालकमंत्री पद असतानाची असलेली बीडमधली परिस्थिती दाखवत त्यांनी अप्रत्यक्षपणे dhananjay मुंडेंकडे बोट दाखवलेलं दिसतंय. त्यामुळे ही सगळी परिस्थिती पाहता पंकजा मुंडेंनी dhananjay मुंडेंवर होत असलेल्या टीकेला आणि आरोपांना अप्रत्यक्षपणे दुजोरा दिलाय असंच दिसून येतंय. तुम्हाला काय वाटतं, पंकजा मुंडेंच्या या भूमिकेमुळे त्यांना राज्यातील राजकारणात पुन्हा होल्ड मिळवता येईल का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि TOD मराठीला सबस्क्राईब करा.